नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ठरलं तर मग या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट. दुसरीकडे अर्जुन सायलीचे आईबाबा कोण असतील या विषयावर विचार करतो. याचा शोध कसा लावावा याबद्दल त्याच्या डोक्यात चक्र सुरू असतात. तो बोलता बोलता सायलीशी तिच्या बालपणाबद्दल विचारतो. तेवढ्यात अश्विन खोट्या तन्वीची काळजी घेऊन हॉस्पिटलमधून घरी परततो. प्रतापने विचारणा केल्यावरही तो कुणाशी धड बोलत नाही. तो सायलीला जेवणाचा डबा द्यायला सांगतो आणि तन्वीसाठी घरचं जेवण घेऊन जाणार असल्याचं तो सांगतो. त्याला चीड येते की तन्वीविषयी कोणी साधी चौकशी करत नाही. मी ती जेलमध्ये चक्कर येऊन पडली आणि तिला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आले. रविराजला लेकीविषयी काळजी वाटते, पण तिने केलेला गुन्हा आठवून तो अश्विनला काहीही विचारत नाही. सायली जाहीर करते की ती प्रियाला डबा देणार नाही. ती म्हणते की जी माणसं खाल्लेल्या मिठाला जागत नाही अशांसाठी या घरातून डब्बा जाणार नाही. तेव्हा अश्विन अरे रावे करून म्हणते की त्याला त्याच्या बायकोसाठी डब्बा हवाच आहे. तो हट्टाला पेटतो. तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि विचारते की घरात सर्वांचे आवाज का चिडले आहेत. रविराजला वाईट वाटतं की त्याची मुलगी घरात नसतानाही तिच्यामुळे घराचं भांडण होतंय. प्रताप पुन्हा जाहीर करतो की तन्वीला हॉस्पिटलचं जेवण मिळेल, तिच्यासाठी इथून मदत जाणार नाही. अश्विन म्हणतो की एकीकडे अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये रस्त्यावरच्या गोरगरिबांना जेवण दिलं जातं, पण घरच्या सुनेला जेवण मिळत नाही. त्यावर प्रताप स्पष्ट सांगतो की कारण ते गोरगरीब खाल्ल्यानं ताटात थुंकत नाही. अश्विन वडिलांना उद्धट उत्तर देऊन निघून जातो. रविराज म्हणतो की त्याला नेमकं कळत नाहीये की मुलीला चांगला नवरा मिळाला यावरून आनंद मानावा की तिची योग्यताच नाही याचं वाईट वाटून घ्यावं. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. अपडेट रहा, सक्रिय रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.